नमस्कार मी संकेत आवटे आज इंटरेस्टिंग एक छोटासा पॉडकास्ट आपण करणार आहोत आपल्यासोबत आहेत निखिलजी निखिल शिंदे साहेब ऑफिसला आले होते काही गोष्टी आम्ही डिस्कस करत होतो सो so, वेलकम निखिलजी बट निखिलजींना त्यांचा फेस रिव्हील करायचा नाही आहे थोडं कॅमेरा फ्रेंडली नसल्यामुळे आपण थोडंसं त्यांचा फेस हाईड करतोय बट खूप इंटरेस्टिंग पॉडकास्ट होणार आहे बऱ्याच डिटेल मी त्यांच्याकडून घेतलेल्या आहेत आता आपण ते डिस्कस करणार खूप कमी पगारामध्ये आणि खूप कमी सॅलरीमध्ये मोठी स्वप्न कशी पूर्ण करायची हे एक काही मिनिटामध्ये मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय सो so, वेलकम निखिलजी कसे आहात नमस्ते सर मस्त आहे ओके वेलकम सो so, मला सांगा सध्या तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं सध्या मी आहे बायको आहे आई ओके okay. आई सो so, आई तुम्ही आणि तुमची वाईफ असे तिघे जण तुम्ही राहताय राईट हो सर ओके बेसिकली आता मला पहिला हे सांगा की दोघांचा सा इन्कम काय आहे दोघे पण वर्किंग आहात ना जसं तुम्ही म्हणाल हो हो वर्किंग आहे ओके तुमचा इन्कम किती आहे माझा इन हँड तरी बघा पंधरा हजार येतो आणि वाईफचा वाईफचा तर बारा हजार येतो सर ओके सो हे इन हँड येतात हातामध्ये पैसे येतात तुमच्या हो हो इन हँड येतात ओके परफेक्ट घर खर्च तरी काय असेल एक्सपेन्स म्हणजे घरी जे काही तुम्ही ग्रॉसरीज वगैरे आणत असाल किंवा मोबाईलचं रिचार्ज असेल किंवा इलेक्ट्रिसिटी वगैरे हे बेसिक खर्च पाच साडेपाच हजार ओके okay. साडेपाच हजार पकडूयात हो ओके okay. मी साडेपाच हजार कन्सिडर करतोय आणि अदर काही एक्सपेन्सेस तुमच्या आहेत जॉब जवळ आहे ट्रॅव्हल कसं करताय ट्रॅव्हल टू व्हीलरवर टू व्हीलर आणि तुमची वाईफ बसनी वगैरे करते की टू व्हीलरनी टू व्हीलर टू व्हीलरनी ओके सो okay. so, पेट्रोलची कॉस्ट वगैरे असेल राईट आणि ऑदर काही एक्सपेन्सेस म्हणजे मूवीला वगैरे गेला तिकडे तिकडे तर जे काही असेल okay. so, ते असं सगळं मिळून काय खर्च होतो पाच ओके सो ते पाच हजार पाचशे आणि हे पाच हजार म्हणजे राऊंड फिगर दहा किंवा अकरा हजार वगैरे तुमचा खर्च होतोय असं आपण पकडूया हो ओके मग आपण असं इमॅजिन करूयात की वाईफ तुमची ट्वेल्व थाउजंड कमवते ओके सो तो सगळा खर्च आहे ना तो वाईफच बेअर करेल असं आपण एक इमॅजिन करूयात बिकॉज दोघांचा इन्कम सेमच इन्कम असेल इन्व्हेस्ट कोणाच्या नावाने करायचं किंवा कसं प्लॅनिंग करायचं दॅट इज सेकंडरी पार्ट पण ब्रॉडर लेव्हलला आपण असं पकडूयात की वाईफ सगळा एक्सपेन्स बेअर करते आणि बारा हजार रुपये तुमचा खर्च होतोय सध्या तुम्ही मला दहा हजार पाचशे म्हणताय पण मी इमॅजिन करतोय की बारा हजार तुमचे सगळेच संपून जाणार आहेत करेक्ट हो ओके तुमचे पंधरा हजार आपण शिल्लक राहत आहेत असं पकडूयात स्वतःच घर आहे की रेंटने राहत okay, आहे एक घर आहे आमचं बर काय म्हणजे राहण्या योग्य आहे की खूप आता सध्या तरी काय ओके आहे लगेच तरी काय त्याच बांधकामाची काय गरज नाही त्याला ओके परफेक्ट बरं याच्या व्यतिरिक्त एफ किंवा अशा काही इन्व्हेस्टमेंट तुमच्या आहेत किंवा तुम्ही स्टॉक मार्केट म्युच्युअल फंड किंवा इन्शुरन्स वगैरे असे काही प्लॅन्स तुम्ही घेतले आहे पाच लाखाचे सर एफ आहे ओके एफ डी आहे ग्रेट म्हणजे तुम्ही इन्व्हेस्ट करताना एफडी मध्येच करताय आजपर्यंत फिक्स्ड डिपॉझिट बँकेमध्ये करताय हो हो ओके okay. या व्यतिरिक्त इन्शुरन्स वगैरे काही आहे हेल्थ लाईफ नाही काहीच नाही ओके शेती आहे तुमची किंवा अदर इन्कम काही आहे अजून हा सत्तर गुंठे तरी बघा हा सत्तर गुंठे आहे शेती त्यातून इन्कम काय होत असेल अप्रॉक्सिमेटली वार्षिक काय तर एक लाख येत असते शिल्लक राहतात राईट हा म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त इन्कम होत असणार आहे तुमचा बरोबर हो पण एक लाख रुपये शिल्लक बरोबर ओके वय काय आहे तुमचं करंट एज सव्वीस सव्वीस वर्ष अरे बाबा इंटरेस्टिंग लग्न कधी झालंय एक वर्ष झालं लग्ना ओके okay. एक वर्षापूर्वी म्हणजे तुमचं वय पंचवीस असताना तुम्ही लग्न केलेलं होतं राईट आता या केस मध्ये मला सांगा की पुढे जाऊन घर तुम्हाला नवीन बांधण्याचं वगैरे एक्सपेक्टेशन आहे किंवा तुमचे काय काय अपेक्षा आहेत स्वतःकडून किंवा फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये पुढे जाऊन मोठे खर्च कुठे होणार आहेत मोठे तसं म्हटलं तर सर घराच आहे सध्या म्हणजे जे तुम्ही घर बांधणार आहात सध्या इन द सेन्स कधी बांधणार तुम्हाला काय वाटतं कधी घर हवंय तुम्हाला तरी एक दहा पंधरा ओके आपण अप्रॉक्सिमेटली पकडून चालू पंधरा वर्ष किंवा बेटर वे मी तुम्हाला सजेस्ट करेन वय आहे सव्वीस तीस आणि चाळीसाव्या वर्षी म्हणजे चौदा वर्षानंतर पकडूयात आपण हा चालेल ओके okay, परफेक्ट आता सध्या जर तुम्ही ते घर बांधाल तर त्याची व्हॅल्यू काय होईल असं तुम्हाला वाटतं आज बांधायचं आहे असं समजा उदाहरणार्थ काय व्हॅल्यू होईल त्याचे पंधरा लाख पंधरा लाख सो so, आज जर पंधरा लाख व्हॅल्यू असेल तर चौदा वर्षांनी मे बी डबलपेक्षाही जास्त होईल थोडीशी बट आपण पकडून चालू चाळीस लाख रुपये डायरेक्ट राईट सो समजा एक वन बीएचके पंधरा लाख म्हणजे अपेक्षा असणार तुमची बरोबर हो हे झालं घराचं याच्या पुढे अजून काय प्लॅनिंग आहे प्लॅनिंग तसं बाळाच आहे फॅमिली प्लॅनिंगच आहे त्या होणाऱ्या बाळाचं एज्युकेशन रिलेटेड ओके okay. म्हणजे त्याच्या शिक्षणाचा खर्च तुम्हाला वाटतं की त्याचं एक प्लॅनिंग तुम्हाला करायला पाहिजे हो आणि ऍज पर माय मायनालिसिस की खरा खर्च दहावी नंतर सुरू होतो नो no डाऊट आता तर बाळ जन्मल्यापासूनच त्याचं शाळेचं प्लॅनिंग चालू होतं आणि युकेजी के जी वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू होतात बट आपण एक ब्रॉडली मोठा खर्च जो असतो ना तो मला वाटतं की दहावीपासून किंवा दहावी नंतर वगैरे सुरू होतो सो आत्ताचा एक खर्च काय वाटतो तुम्हाला किती असायला पाहिजे सध्या चार पाच लाख वगैरे आजचा खर्च जरी आपण पकडला तरी त्याच्या तिप्पट चौपट पंधरा वीस लाख रुपये आपल्याला लागतील एज्युकेशनला राईट सो so त्याच्यापेक्षा बेटर प्रोव्हिजनिंग आपण करू पण अजूनही आपत्ती नाही आहे त्यामुळे मिनिमम सोळा वर्ष तरी काही खर्च नसणार आहे तो बरोबर सो so, जेव्हा होईल त्यानंतर त्याची दहावी होणार दहावी मला वाटतं सोळाव्या वर्षी होत आहे आपण प्लॅन करूया की चला याच वर्षी होतंय आणि तिथून पुढे सोळा वर्षासाठी आपण प्रोव्हिजनिंग करून ठेवू त्यानंतर अजून काय रिक्वायरमेंट आहेत तुमच्या अजून म्हणजे थोडी एखादी छोटीशी गाडी कार ओके ती आत्ता काय व्हॅल्यू असेल त्याची असं वाटतं तुम्हाला पाच एक लाखाच्या आसपास आणि ही कधी घ्यायचा प्लॅन करताय तुम्ही सात आठ वर्षात घ्यायचं प्लॅनिंग तर आहे सर ओके okay. सात आठ वर्षानंतर प्लॅन आपण सात वर्ष पकडूयात आणि पाच लाखाची कार मला वाटतं त्याचं इन्फ्लेशन एक आठ नऊ पर्सेंट कारचं इन्फ्लेशन असतं किंवा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये इन्फ्लेशन असतं तरी सुद्धा आपण डबल प्राइस पकडू आणि एक दहा लाख रुपये तुम्ही त्यामधून एक्सपेक्ट करताय आफ्टर सेवन इयर्स त्यानंतर काही टार्गेट आहे अजून रिटायरमेंटचं वगैरे काही अजून ते डिस्कसच नाही केलं आपण रिटायरमेंटला किती अमाऊंट तुम्हाला वाटतं की तुम्हाला मिळायला पाहिजे पर मंथ तसं दोन लाख एक दोन लाखाच्या आसपास हो, पर मंथ त्यावेळी व्हॅल्यू असेल राईट हो, एक कॉर्पस आपण काहीतरी त्याच्याबरोबर एक डोक्यात ठेवला समजा एक पन्नास लाख एक कोटी वगैरे असं काही डोक्यात आहे तुमच्या की एवढी अमाऊंट पण असायला पाहिजे दोन करोड पर्यंत सर दोन करोड पर्यंत व्हॉट डू थिंक की पंधरा हजार आणि दोन करोड पॉसिबल आहे वाटतं नाही असं म्हणजे अपेक्षित तर आहे तुम्ही आता प्लॅनिंग केला त्याच्या होईल त्याच्यावर परफेक्ट सो बघा बेसिकली आ, काही मिनिटाचंच काम है, यानि गया, साथे आहे आणि तुम्ही सुद्धा लक्षात घ्या सगळ्यांसाठी आहेत या गोष्टी की महत्वाचा पार्ट काय तो माहिती आहे का फायनान्शियल प्लॅनिंग करताना तुमच्या बऱ्याच कमेंट येतात सर पंधरा वीस हजारच कमाई आहे आणि यामधून काही मोठं होणार नाही आहे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला क्विक मनी एवढं पॉसिबल नाही आहे राईट तर त्या लेवलची बिझनेस आयडिया पाहिजे बोटावर मोजणे इतकेच काही लोक त्यामध्ये सक्सेसफुल होतात आणि रातोरात काहीतरी मोठं ते करू शकतात फंड रेज वगैरे करून वगैरे वगैरे पण इन जनरल नव्वद टक्के लोक जे करतात त्यांच्यासाठी मी एक सिम्पल प्लॅन सांगतोय तो लक्षात घ्या आणि निखिलजी तुमच्यासाठी सुद्धा सिम्पल आहे बघा आयुष्यात दोन गोष्टी न सांगता येतात कोणत्या तर एक तर आजारपण आणि मृत्यू हे तर बरोबर आहे काय म्हणायचं तुम्हाला हो सर ओके सो या केसमध्ये लक्षात घ्या की जेव्हा आपण फायनान्शियल प्लॅनिंग करत असतो तेव्हा याला प्रोटेक्ट करणं गरजेचं कर आहे आपण विचार करतो ना की आपल्या मुलानं एवढं शिक्षण घ्यायला पाहिजे तेवढं शिक्षण घ्यायला पाहिजे तो एवढा उपचार असायला पाहिजे मी या कॉलेजमध्ये टाकेन वगैरे वगैरे पण कधी आपण इमॅजिन केलंय का जर आपणच त्यासाठी नसू तर अशा अनेक केसेस आपण सांगू शकतो जसं तुम्ही पण मला सांगितलं की माझे वडील नाही राईट right. प्रत्येकाला आपले आई वडील आपण जोपर्यंत जीवन आहोत तोपर्यंत हवेच असतात पण ते पॉसिबल पण नसतं कारण प्रत्येकाला माहिती आहे कधी ना कधी ते आपल्याला सोडून जाणारच आहेत से। पण सेम गोष्ट जर थोडस लवकर झाली ना तर त्याचा इम्पॅक्ट खूप वाईट होत असतो कारण आपण प्लॅन खूप केलेला असतो आपण त्यांना स्वप्न दाखवलेले असतात पण इनिशियल जबाबदारी पण आपलीच असते करेक्ट सो या केसमध्ये थोडस आपल्या लाईफचं प्लॅनिंग आपल्या लाईफचं प्लॅनिंग म्हणजेच त्यांच्या भविष्याचं प्लॅनिंग करणं गरजेचं असतं हे तर तुम्हाला मान्य आहे हो सर एक्झॅक्टली सो यासाठी आपण पहिला काय करूयात तर एक तर लाईफ कवर पाहिजे ओके okay? सो so, तुमचा लाईफ कवर असेल आणि त्याच्याबरोबर हेल्थ कव्हर असायला पाहिजे जसं आपण फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये तुमच्या आत्ता करताना इनिशियल डेटा जो घेतला त्यामधून एक प्लॅन पहिला आपण हा केला की तुमच्या वाईफचा जो इन्कम आहे आपण नाहीच असा कन्सिडर करू कारण त्याच्या जीवावर तर सगळं आपलं घर चाललंय राईट तुमचे अति मोठे शन्स असे काही नाहीत आणि जसं तुम्ही मला ऑलरेडी सांगितलं की तुम्हाला व्यसन वगैरे काहीच नाही आहे आणि अदर खर्च तुमचे एकदम मिनिमलिस्ट आहेत ओव्हरऑल तुमचं घर ऑलमोस्ट बारा हजार मध्ये आता चालतंय म्हणजे तुमच्या वाईफच्या सॅलरीवर तुमचे पंधरा हजार शिल्लक राहतात आणि ते आपल्याला युज करायचे करू शकतो हंड्रेड पर्सेंट ते युटिलाइज आपण आता करू शकतो काहीच इश्यू नाहीये मेजर छोटे मोठे तुमच्या बाईकचे ईएमआय ते त्या पाच मधून चालत आहेत हे तर बरोबर आहे ओके सो आता या केसमध्ये तुम्ही पण सगळे लक्षात घ्या की पहिला सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो लाईफ कव्हर आणि निखिलजी लाईफ कव्हर खूप इम्पॉर्टंट आहे पहिला आपण त्याचं प्लॅनिंग करणार पुढचं सगळं सोडून द्या या सगळ्या गोष्टी बघता तुमचा टोटल आता म्हणजे घर तुम्हाला बांधायचं आहे बरोबर ते पुढे जाऊन चाळीस लाखाचं होणार आहे आता हे तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग बघता चाळीस एक लाखाचं घर तुम्हाला पाहिजे भविष्यातले चाळीस लाख बरोबर hmm. यानंतर चाइल्ड एज्युकेशन ऑलमोस्ट पंधरा लाख रुपये सो पन्नास एक लाख रुपये मिनिमम तुम्हाला आत्ता कव्हर असायला पाहिजे मी तो एक करोड म्हणू शकलो असतो बट मी म्हणेन नको एक करोड आत्ता नको बिकॉज हळूहळू आपण तो वाढवत जाऊ पुढे जाऊ कारण त्याचा प्रीमियम जास्त येईल मी एक प्रोडक्ट तुम्हाला रिकमेंड करतो कोणता माहिती आहे कोणता सर एक लाईफ कवर आहे ज्यामध्ये पन्नास लाखाचा कवर आपण प्लॅन करू बट प्युअर टर्म नको थोडासा मार्केट लिंक टर्म मी तुम्हाला सांगतो आणि त्याचा प्रीमियम ऑलमोस्ट तुमचं वय सव्वीस आहे सो माझ्या मताप्रमाणे तो चाळीस okay. एक हजाराला जाईल मग लाईफ टाईम तर भरायचे नाही चाळीस हजार हा ऑलमोस्ट एक पंधरा वर्षांसाठी वगैरे आपण करू बारा ते पंधरा वर्षांसाठी करेक्ट right? सो yeah. so, मी याचं प्लॅनिंग कसं हे चाळीस हजार जातील हे पण मी तुम्हाला सांगतोय पण वर्षाचे चाळीस हजार यामध्ये काय होणार तर पन्नास लाखाचा लाईफ कवर डेथ yeah. झाली तर पन्नास लाख मिळणार देव करो तुमचं आयुष्य शंभर वर्ष असो पण डेथ झाली तर पन्नास लाख पण अजून एक गोष्ट आपल्या आयुष्यात न सांगता येते तुम्हाला माहित आहे फक्त आजार पण नाही परमनंट डिसेबिलिटी खूप महत्वाची गोष्ट आहे आणि हे सगळ्यांनी लक्षात घ्या आजार पण लगेच निघून जात मृत्यू होऊन जातो परमनंट डिसेबिलिटी सगळ्यात वाईट म्हणजे काय एखादा व्यक्ती हात पाय गमावतो डोळे गमावतो कोमामध्ये जातो एकतर तो कमवलेले सगळे पैसे आजारपणात घालवतो आणि महत्वाची गोष्ट तो लायबिलिटी त्याच्या फॅमिलीवर बनतो हे होऊ नये म्हणून एक छोटासा रायडर काय मोठे पैसे त्यात जाणार आहेत का तुमचे बिलकुल नाही हार्डली काही हजार रुपये वाढतील पण पूर्ण लाईफ प्रोटेक्ट होईल यामुळे काय होणार समजा परमनंट डिसेबिलिटी आली तर पन्नास लाख रुपये मिळतील ओके okay? सो okay. so, या पन्नास लाखासोबत आपण अजून जीवन तरी आहोत ना अजून okay. लाईफ तरी आपली okay. चालू आहे याचा अर्थ टर्म कवर अजून पुढेही चालू राहतो समजा त्यानंतर डेथ झाली तर डिरेक्टली पन्नास लाख परत मिळतील आणि जर ऍक्सिडेंटमध्ये डेथ झाली तर एक करोड रुपये मिळतील आहे इंटरेस्टिंग हो हो। यामुळे काय झालं कम्प्लीट लाईफ प्रोटेक्टेड आहे बरोबर आता यात दुसरा पार्ट येतो हेल्थ कव्हर मी तुम्हाला सजेस्ट करेन आता नवराबाई कोण आहात दो तुमच्या दोघांचा हेल्थ कवर चालू करा बर। ओके हेल्थ कवर ऑलमोस्ट दहा एक लाखाचा घ्या आणि जर तो तुम्ही क्लेम केला नाही जर तुम्हाला काही आजार पण आले नाही आणि मला खात्री आहे तुम्हाला वर्ष काही होणार आता जेव्हा तुम्हाला काही होणार नाही तेव्हा तो कवर ऑटोमॅटिकली वाढत जातो okay. त्याचे फीचर्स मी तुम्हाला थोड्या अजून समजावून सांगेन कोणता घ्यायचा काय कंपनी वगैरे आपण नंतर डिस्कस करू सो पंधरा एक हजार रुपये तुम्हाला इयरली त्यासाठी पे करावे लागतील म्हणजे ते ऑलमोस्ट आपण पकडले की चाळीस हजार आणि पंधरा हजार रुपये इथे म्हणजे नवरा बायको दोघांची हेल्थ तुमची कवर होणार आहे आणि महत्वाचा पार्ट यामध्ये प्रेग्नन्सी प्रेग्न्सी आहे इमॅजिन करा डिलिव्हरी झाली तुम्हाला छान गोंडस बाळ झालं तर त्याचा जो काही हॉस्पिटलचा खर्च येणार आहे तो सगळी ही कंपनी करेल म्हणजे काय लाख दीड लाख रुपये खर्च तर कुठेच गेलेला नाही मग मी तुम्हाला रेकमेंड करेन हॉस्पिटलमध्ये जायचंच आहे माझ्या फॅमिलीला जेव्हा हॉस्पिटलची गरज पडणार आहे साध्या हॉस्पिटलमध्ये जावं अशी तुमची इच्छा असणार आहे नाही नाही बरोबर नाही याचा अर्थ आपली अपेक्षा असते की एकदम टॉपमोस्ट हॉस्पिटलमध्ये जावं पण ते खिशाला परवडणार असतं का बिलकुल नाही बरोबर सो या केसमध्ये तुम्ही काय विचार करणार की खिशाला परवडत नाही म्हणून साध्या हॉस्पिटलमध्ये जायचं पण जर मी तुम्हाला म्हटलं खिशातून पैसे घालायची गरज नाही इंटरेस्टिंग वाटतंय अगदी सर हा मग या केसमध्ये तुम्ही काय कराल की हवं ते हॉस्पिटलमध्ये दहा लाख रुपये बिल होऊ दे काही हरकत नाही कारण आपल्याकडे दहा लाखाचा कवर आहे एसी रूम असायला पाहिजे चांगलंच हॉस्पिटल असायला पाहिजे अशाच हॉस्पिटलमध्ये तुमचं येणारं बाळ जन्माला येईल म्हणजे काय पंधरा हजार गेले तरी फरक पडत नाही वर्षाचे पंधरा हजार समजा लाख दीड लाख रुपये तुमचं बिल झालं आपण दीड लाख रुपये पकडू दहा वर्षाचे पैसे इथेच वसूल होतात एक बेसिक गोष्ट झाली आणि तिथून पुढे आपलं योग्य वेळी हेल्थ चेकअप वगैरे होत असतं कंपनी स्वतःहून ते करत असते त्यामुळे काय होतं ना की आपली हेल्थ कशी आहे हे आपल्याला समजतं आपण स्वतः कधी हेल्थ चेकअप करतो तुम्ही कधी ब्लड टेस्ट वगैरे या सगळ्या गोष्टी करून घेता का दरवर्षी नाही करून घेत तुम्ही पण करून घेत नसाल म्हणजे काय योग्य वेळी ती कंपनी तुमच्याकडून करून घेते परिणामी मोठे आजार होण्यापासून आपण आधीच स्वतःला वाचवतो यामुळे काय होतं आपली हेल्थ प्रोटेक्टेड राहते या केसमध्ये पंचावन्न हजार हे चाळीस हजार आणि पंधरा हजार म्हणजे टोटल पंचावन्न हजार तुमचे जातील अमाऊंट थोडीशी वाटते चांगली मोठी आहे पण सांगतो हे पंचावन्न हजार पर इयर म्हटलं बरं का मी महिन्याला नाही ओके सो तुमचा इन्कम शेतीतून एक लाख रुपये येतो एक लाख रुपयामधले समजून जा की पंचावन्न हजार गेले पंचेचाळीस हजार रुपये शिल्लक राहिले आता ते तुम्ही एफडीज वगैरे इकडे तिकडे इन्व्हेस्ट करता मी तुम्हाला रिकमेंड करेन की इन्व्हेस्ट करू नका ते पंचेचाळीस हजार तुम्हाला जेव्हा केव्हा लागतील तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी वगैरे वगैरे इकडे तिकडे लहान मूल असेल शाळेमध्ये घालाल हा भलेही ते चार पाच वर्षांनी तुम्ही कराल तुमचा प्लॅन असेल तो ज्या वेळेला तुम्ही त्याची शिक्षणाची सुरुवात कराल तेव्हा त्याची फीज यामधून निघून जाईल उरलेल्या पैशात असा आपण इमॅजिन करूयात राईट याचा अर्थ शेतीतला पैसा तुमचा मुलाच्या शिक्षणासाठी छोट्या मुलाच्या शिक्षणासाठी मोठ्याचं प्लॅनिंग ऑलरेडी आपण नंबर्स मध्ये घेतलेला आहे आणि त्यानंतर महत्वाची गोष्ट काय तर बाकीचे गोल पूर्ण करणं आता बाकीचे गोल कसे पूर्ण करायचे या मी तुम्हाला सगळ्यांना स्क्रीनवर दाखवतो पहिलं काम करायचं पाच लाख रुपये तुमच्याकडे त्यातले तीन लाख रुपये आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो ओके बाकी महत्वाची गोष्ट मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की हे त्यांचं पर्सनल प्लॅनिंग आम्ही करतोय कुठल्याही प्रकारे रिकमेंडेशन नाही हे सगळ्यांसाठी थमरूल लागू होत नाही प्रत्येकाचं प्लॅनिंग प्रत्येकाच्या रिक्वायरमेंटनुसार वेगवेगळं असतं सो so, प्लीज तुम्हाला जर आमची हेल्प हवी असेल तुम्ही आम्हाला कॉल करू शकता हेच रिकमेंडेशन स्वतःसाठी प्लीज कन्सिडर करू नका यामध्ये बरेच चेंजेस आपण करू शकतो बरेच कस्टमायझेशन करू शकतो ऍज पर युअर रिक्वायरमेंट राईट सो आता मी काय करेन तीन लाख रुपये निखिल साहेब तुमचे तीन लाख रुपये काय करणार मी काढून घेणार माझ्याकडे नाही कुठे टाकायचे आपण हे म्युच्युअल फंड मध्ये तुमच्याकडे दोन लाख शिल्लक राहणार आहेत हो। ते एफडी मध्ये तसेच राहू देत कारण मी तेही तुम्हाला सांगू शकतो की एफडी मध्ये न ठेवता ते आपण मध्ये इन्व्हेस्ट करू पण अजून तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स नाही भविष्यात आपण एक दोन वर्षानंतर ते मध्ये घेऊ ओके तीन लाख रुपये इन्व्हेस्ट झाले पंधरा हजार रुपये मी तुमचे इन्व्हेस्ट करतोय म्युच्युअल मध्ये ओके okay. ओके okay, पहिला लाईफ प्रोटेक्ट केली हेल्थ प्रोटेक्ट केली इमर्जन्सी फंड दोन लाख रुपये ऑलरेडी आपण एफडी मध्ये ठेवलाय जर तुमच्या घरामध्ये काही इमर्जन्सी आली तुम्हाला अचानक पैसे लागले काय करणार ते एफडीचे दोन लाख तुम्ही युज करू शकता okay. क्लिअर आहे yes, म्हणजे दोन लाखामध्येच इमर्जन्सी येऊन काय येईल कारण आजार पण आलं दवाखान्याचा खर्च आला तर मी तुम्हाला सांगितलंय ऑलरेडी हेल्थ प्लॅन घेतला आपण राईट तीच एक मेजर इमर्जन्सी असते परमन्ट डिसेबिलिटीला वगैरे आपण कव्हर केलेलंच आहे समजा घरामध्ये काहीतरी अचानक लागलं ला, एखादं कार्यक्रम तुम्हाला करायचा आहे काहीतरी फंक्शन करायचं आहे कोणाला तरी अमाऊंट इमर्जन्सी तुम्हाला द्यायची आहे तर ते दोन लाख युटिलाइज करू शकतात परफेक्ट सो हे दोन लाख तुमच्याकडे राहिले इन्क्रीमेंट होतच असेल तुमची दरवर्षी पगार वाढतो हो हो सर राईट किती दहा पंधरा टक्क्यांनी वाढतो एव्हरेज एक दहा टक्के सर ओके okay. so, सो दहा टक्क्याच्या आसपास तुमचा दहा बारा टक्क्यांनी वगैरे ग्रोथ होत असेल कधी चांगला होईल कधी खराब होईल आपण एक ऍव्हरेज दहा टक्के आपण काय करूयात की तुमचे पंधरा हजार इन्व्हेस्ट करतोय आणि याला स्टेपअप करतोय स्टेपअप म्हणजे काय माहित नसेल तुम्हाला की माहिती आहे नाही स्टेपअप म्हणजे काय दरवर्षी ऑटोमॅटिकली हा वाढत जाईल किंवा एव्हरी मंथ पण तुम्ही स्टेपअप करू शकता मी रिकमेंड करेन की एव्हरी इयर करा ओके आपण पाच एक टक्के दरवर्षाला मध्ये वाढवत जाऊ पाच सहा टक्के पॉसिबल आहे कारण पगार पण दहा टक्क्यांनी वाढणार आहे ना तुमचा हो, पण आपण पाच टक्क्यांनी याला स्टेप अप करतोय सो पंधरा हजार रुपयांची मी एसआयपी केली आता या सगळ्यामध्ये खर्च अजिबात नाहीये लक्षात घ्या वाईपचा आपण पगार वाढत जातोय कारण महागाई जशी वाढत जाणार तसा वाईपचा तुमचा पगार पण वाढत जाणार परिणामी ते तिकडे कॉम्पन्सेट होत जाईल पहिला मोठा खर्च तुमचा कधी येतोय मला वाटतं सात वर्षांनी गाडी घ्यायची आहे तुम्हाला बरोबर दहा लाखाची आहे मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय so, okay? so, हा तुमचा पगार वाढत पण जातोय सो सात वर्षांनी तुमच्या फंडची व्हॅल्यू बनते तेहतीस लाख रुपये ओके सो या तेहतीस लाखामधून मी तुम्हाला रिकमेंड करेन बघा एक महत्वाचा सिम्पल रूल तुम्हाला सांगतो की तुम्हाला पहिला दहा लाख रुपये गाडीसाठी पाहिजेत होम लोन चाळीस लाख आणि चाइल्ड एज्युकेशन पंधरा लाख या तीनही गोष्टी तुम्हाला वर घेता येतात आपण अप्रॉक्सिमेटली पकडून चालू तुमचा जो काही खर्च होणार आहे ना तो खर्च सत्तर लाख रुपये पकडून चालू या सत्तर लाखाला आणि दहा पंधरा वर्षांनी आरामात तुम्हाला लोन सहा टक्क्याने मिळणार मिनिमम म्हणतोय मी आताच रेट कट होत रेपो रेट साडेपाच वर आलाय लोन आठ टक्क्यांनी मिळते दोन टक्के तर इझिली कमी होऊन जाईल होईल असं वाटतं हंड्रेड पर्सेंट होईल बरोबर सो या केसमध्ये सत्तर लाखाचं जर मी लोन घेतलं तर पन्नास हजार रुपये त्याचा ईएमआय येणार आहे मग मी एक काम करू शकतो सातव्या वर्षापासूनच पन्नास हजाराची विड्रॉल सुद्धा मी यातून लावू शकतो एसआयपी जाणार आहे ती जातच राहील ओके हा okay? एक इंटरेस्टिंग पार्ट असेल आणि तुम्हाला दुसरा ऑप्शन पण मी दाखवतो लोन नको असेल तर पण लोन घेतलेलं कधीही चांगलं याचं रिझन मी तुम्हाला सांगतो हे लोन चालणार किती वर्ष आहे तर वीस वर्ष सो समजा मी सहाव्या वर्षी सातव्या वर्षी हे चालू केलंय तर सत्तावीस आणि दहा सदतीसाव्या वर्षीपर्यंत हे तुमचं लोन चालू राहणार आहे आणि यामध्ये तुमचं घर गाडी आणि चाइल्ड एज्युकेशन सगळं काही कम्प्लीट होणार आहे आणि यामध्ये मी एक दोन सजेशन पण मी तुम्हाला देईन इन्व्हेस्टमेंट पण तुमची चालू आहे वीस वर्ष तुम्हाला पूर्ण झाली लोन संपलं सगळं संपलं मी तुम्हाला रिकमेंड करेन की वीस वर्षामध्ये सव्वीस वय छत्तीस सेहेचाळीस राऊंड फिगर पन्नास पकडा पन्नासाव्या वर्षी तुम्ही रिटायर व्हा ओके okay. पन्नासाव्या वर्षी रिटायर जेव्हा तुम्ही होणार त्यावेळी तुमच्याकडे कॉर्पस असेल पंधरा कोटी रुपयांचा जस्ट इमॅजिन पंधरा कोटी काय वाटतं वाटत पण तुम्ही तर होऊ शकता जिथं तुमची दोन कोटीची अपेक्षा होती मी किती सांगतोय पंधरा कोटी शिल्लक राहू शकतात जर आपण या ट्रेंडने गेलो तर ही पहिली गोष्ट दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट यामध्ये काय आहे की चाइल्ड एज्युकेशन तुम्ही घेतलंय मी बऱ्याच वेळेला रिकमेंड करतो सगळ्यांना शिकवत आहे कुणाला मुलांना त्यांच्या पायावर त्यांना उभा करायचा आहे मग त्यांचे हप्ते तुम्ही का भरणार हो बरोबर आहे ना वाटत थोडस कठोर तुम्हालाही वाटेल पण मी बऱ्याच वेळेला सांगतो मुलांना जर इंडिपेंडंट करायचं असेल चाइल्ड लोन कंपल्सरी घ्या पैसे खिशातनं भरू नका आणि जेव्हा चाइल्ड तुमचा कामाला लागेल जॉबला लागेल त्याच्या त्याच्या नोकरीला लागेल किंवा व्यवसायाला लागेल त्याला सांगायचं या ईएमआयची जबाबदारी तुझी आम्ही तुला शिकवलं लहानाचं मोठं केलं जे हवं ते दिलं आता चांगले संस्कार पण दिलेत ना सो हे जे पैसे आहेत ना हे तू फेडायचेस यामुळं काय होतं मी तुम्हाला सांगतो जेव्हा तुमचं ही वय आठवा की जेव्हा तुम्ही जॉबला वीस बावीसावी वर्ष मला सांगितलं की सुरुवात केली आहे मेजर तुम्ही खर्चच करत होता ना हो बरोबर आहे ना म्हणजे मेजर पैसा आलेला चैनीजसाठी वगैरे आपण थोडंसं स्वतःचे कपडे चांगले वगैरे वगैरे तो थोडा शॉक असतो आणि मेजर पैसे खर्च होतात आणि सेव्हिंगमध्ये इंटरेस्ट नसतो सुरुवातीला लग्न झाल्यानंतर हे सगळं सुचायला लागतं मग या केसमध्ये काय होतं ईएमआय दिल्यामुळे मेजर पैसा त्याचा त्यामध्ये खर्च होतो बाकीचेच पैसे तो खर्च करेल आपल्या स्वतः परिणामी त्याला सेव्हिंगची सवय लागेल एक ठराविक रक्कम अकाउंटमध्ये जाते हे त्याला दिसायला चालू होईल आणि यामुळे काय सिद्ध होणार की तुमचे पैसे तुमच्याकडं प्रोटेक्टेड राहतील भविष्यात तुम्ही बघताय सगळ्या गोष्टी मुलांच्या जीवावर ठेवाव्या असं मी तरी कोणाला सजेस्ट नाही करत काय वाटतं तुम्हाला बरोबर आहे सर सो so, तुमचा खर्च म्हातारपणी तुम्ही स्वतः तुम्हाला उचलायला आवडेल की मुलांनी उचलायला पाहिजे नाही स्वतःनेच स्वतःचा खर्च एक्झॅक्टली exactly. मग जर तुम्हाला स्वतःचा स्वतः खर्च करायचा असेल तर तो शिक्षणाचा एक ईएमआय तिकडे द्या तो यातून कमी होईल पण मी मुद्दाम कमी केलेला नाही नाही सो यामध्ये चौदा कोटी वगैरे शिल्लक राहत आणि पुढे इथून तुम्ही काय करणार पन्नास हजार तर तुमचा ई एम आय कधीच संपून जाईल गाडीचा तर त्याच्या आधीच संपलेला असणार आहे पण मी तो मुद्दाम पुढे पकडलाय याच्या पुढे आता दोन लाख रुपये स्वतःसाठी तुम्ही एक्सपेन्स करायला सुरुवात कराल इथून पुढे तुमचा ईएमआय दोन लाख होणार आहे पण त्याला आता आपण ई एम आय नाही म्हणणार त्याला आपण काय म्हणणार तुमचा एसडब्ल्यू पी तुमचा खर्च आणि इथून जे तुमचे पैसे इन्व्हेस्ट होत होते ते आपण बंद करणार पुढच्या तीस चाळीस पन्नास साठ वर्षानंतरचा कधी सिनेरिओ बघत जा खाली तुमची अमाऊंट तुम्हाला वाढताना दिसेल वयाच्या पन्नास वर्षानंतर म्हणजे तुमच्या वयाच्या पन्नासा वर्षानंतर नाही इन्व्हेस्टमेंटच्या पन्नास वर्षांनंतर अप्रॉक्सिमेटली तुमची जी व्हॅल्यू असेल इन्व्हेस्टमेंट कॉर्पस तो ऑटोमॅटिकली सत्तर ऐंशी कोटीला पोहोचेल ऐकायला हे आकडे खूप मोठे वाटतात पण एक इंटरेस्टिंग फॅक्ट पण मी तुम्हाला सांगतो आणि महत्वाची गोष्ट आहे बरं काही ही जी इन्व्हेस्टमेंट तुमची झाली आहे ना पन्नास कोटी वगैरे वयाच्या सव्वीस वर्ष आणि ते पन्नास जर तुम्ही ऍड केले पन्नास सत्तर पंच्याहत्तर वर्षी आकडे मोठे आहेत पण त्यावेळी त्याची व्हॅल्यू पण थोडीशी कमी असणार ना पंधरा वीस कोटी वगैरे असेल किंवा तीस कोटी असेल आजच्या हिशोबाने पण एक गोष्ट लक्षात घ्या ती एक गोष्ट झाली पण अजून एक महत्वाची गोष्ट पी आर नावाचा जो मी प्रोडक्ट तुम्हाला सांगितला होता तो मार्केट लिंकडा हे अडीच लाखाच्या आत गुंतवणूक टॅक्स फ्री आहे आता इंटरेस्टिंग फॅक्ट काय कव्हर किती आहे पन्नास लाख डेथ कव्हर पण मला माहिती आहे तुम्हाला काही होणार नाहीये पण ते पैसे तुम्ही आफ्टर रिटायरमेंट जर काढले समजा मी तुम्हाला काय रिकमेंड करेन ते पैसे काढून घ्या वर्षाच्या आसपास त्याची व्हॅल्यू काय असेल तुम्हाला माहिती आहे अंदाजे किती लाख वाटतं काय असेल ते तुम्ही चाळीस हजार भरत होता त्यात लाईफ कवर होता तुमचा बाकी कुठेही भरला असतात आणि ते फक्त दहा वर्ष भरणार पंधरा वर्ष सॉरी मग पंधरा गुणिले चाळीस हजार म्हणजे पंधरा चोख साठ सहा एक लाख रुपये तुमचे जाणार आहेत राईट सो so, या केस मध्ये सहा लाखाची व्हॅल्यू काय असेल तुम्ही पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि निखिल काय वाटतं तुम्हाला किती अमाऊंट होईल त्याचे तुमच्या रिटायरमेंट सत्तर ऐंशी लाख अगदी बरोबर आहे याची व्हॅल्यू पाच पेक्षाही जास्त होते कन्झर्वेटिव्ह वेने जर बारा टक्के रिटर्न मार्केटचे पकडले तर अदरवाइज ते सात आठ कोटी पर्यंत पोहोचतात जर अग्रेसिव्ह त्या फंड चे परफॉर्मन्स जशात हे मिळाले तर एवढे जबरदस्त रिटर्न मिळतात वाटतात इंटरेस्टिंग हो खूपच एक्झॅक्टली सो exactly. so, या केसमध्ये असं फायनान्शियल प्लॅनिंग करून जायला पाहिजे शॉर्टकट काहीच नाहीये लॉंगर रन मध्ये छोटी अमाऊंट आहे पंधरा हजार पण ती पंधरा हजार पन्नास कोटीला पोहोचू शकते स्मार्ट डिसिजन घेणं गरजेचं आहे आणि फक्त त्यामध्ये पाच ते दहा टक्के दरवर्षी वाढवत जा इनप आहे आणि सॅलरी तेवढी वाढत जाते बरं का असं कोणी म्हणू नका की पंधरा हजार मध्ये मला दहा टक्के पगार वाढवून मिळत नाही असं होत नाही अदरवाईज तुम्ही चुकीच्या ठिकाणी जॉब करताय आय होप की तुम्हाला हे सगळं आवडलं असेल असंच फायनान्शियल प्लॅनिंग तुम्ही करायला पाहिजे तुम्हाला जी मदत लागेल आम्ही करू या नंबरला कॉल करा आणि निखिलजी फक्त या गोष्टीला फॉलो करा जमेल करायला हो सर नक्कीच कसं वाटलं प्लॅनिंग खूप छान वाटलं सर तसं म्हटलं तर अपेक्षित नव्हते एवढे रिटर्न्स मिळू शकतात पण आता आपलं बोलणं झाल्यापासून मी नक्कीच हे फॉलो करेन आणि आयुष्यभर तुमचंच फायनान्शियल ऍडवाइस आणि तुमच्याकडूनच सगळे सल्ले नक्की घेत राहील ओके ग्रेट थँक्यू सो मच सो तुम्हालाही जर काही मदत लागली डेफिनेटली कॉल करा या व्हिडिओला लाईक करा मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना वाटतं ना छोट्या अमाऊंटमध्ये चांगलं काही आम्ही करू शकणार नाही फक्त एक आहे वेळ द्यावा लागतो कमाई कमी असेल ना तर वेळ थोडासा द्यावा लागतो आणि कमाई जास्त असेल तर वेळ कमी असेल तरी काही फरक पडत नाही हवी तेवढी आपण त्याला पुढे जाऊन मोठ्या मध्ये कन्वर्ट करू शकतो त्यामुळे हो या व्हिडिओला सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी स्वतःवर घ्या कारण प्रत्येकाला फायनान्शियली अवेअर करणे ही जबाबदारी आता आपली आहे धन्यवाद ट्यून अँड स्टे पॉझिटिव्ह